तर नमस्कार मित्रांनो, मी Akhil kohapare. गुड मॉर्निंग सर्वांना. माझ्या Vlogमध्ये सर्वांचं स्वागत आहे. तर सर्वजण कसे आहे? मजेत आ? हां, तर मजेतच राहा. तर आमचा रोवणा चालू झालेला आहे. तसा कालच झाला चालू, काल मला टाईम नाही मिळाला, तर मी आज Vlog बनवणार आहोत. तर तुम्ही शेवटपर्यंत बघत राहा, तर तुम्हाला मी दाखवतो आमचा रोवणा. तर ठीक आहे, भेटूया रोवण्यामध्ये, चला. तर मित्रांनो, आत्ता मी चाललो दुकानात, कारण बायाले रोजी आणि खरा एक पाहिजेलच, तर मी खरा घ्यासाठी चाललेला आहो. त्या बहीणच्या बायाची सोयच मोठी करा लागते रे बापा रोवणा म्हणल्यावर 4 दिवस. तर चला, खरा घ्यासाठी जातो मी.
पहली फुर्सत में निकल.
पहिले विचार हे बा, सायकल धरून जाता पाय रोवाले, कमी दूर आहे की.
तर मित्रांनो, आत्ता मी दुकानात आलो, बघू शकता दोन भाऊच्या. तर आत्ता मी बायासाठी खरे घ्यासाठी आलो. त्या बहीणच्या बायाला रोजी पाहिजे ना खरी पाहिजे.
खरे पाहिजे.
दे का दोन दे. चांगला नाही का चुना, चुना टाकून दे पाहिजे जास्त.
किती बे?
दोन खरे दे.
धर.
अगं चुना टाकून दे वरून पुन्हा.
अबे बडे आहे ना, घोटून आहे.
चांगला बायाच्या तोंडामध्ये झोंबला पाहिजे चोरून.
चोरण.
मग संध्याकाळी उस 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 केली पाहिजे.
संध्याकाळी कोंबडा कापात आहे ना आखाडीचा?
हो, तुम्ही नाही कापला?
नाही, आज बकरा आहे बकरा, या बरं मग.
आम्ही कापतो. खावासाठी या तुम्ही.
गाडी स्टार्ट कर.
तर मित्रांनो, आलो मी दोन खरे घेऊन. तर आता बायाकडं तिकडं जातो रोवण्यामध्ये. आता पाणी घेऊन जात आहे मला. तर हा आहे डबका पाण्याचा आणि हा आहे मी. तर चलो चलते है. हे आहे आमच्या गुड्याची सायकल. त्याची चेन तुटली होती तर आणला होता माझ्याकडं. तर याला आता चेन लावून द्यायची आहे. तो दुपारी काम करून घेऊ, पहिले पाणी नेऊन देऊ बायाला. तर बघू शकता, हा आहे माझा घर, म्हणजे शेतीमध्येच घर आहे. तर चला जाऊया. हा आमचा स्विमिंग पूल घराच्या समोरच आहे बिलकुल. हा हात दुखले. ते आहे विहीर. तर मित्रांनो, तुमच्या गावी बाया असेल रिकाम्या तर पाठवून द्या आमच्याकडं, कारण बाया खूप कमी चालल्या आम्हाला. कारण रोवना लवकर झाला पाहिजे यार का.
तर मी तुम्हाला आता दाखवणार आहोत बाया आणि आमचा रोवना. काल आमच्या हा दोन बांध्या रोवून झाल्या, आता परा काढणी चालू आहे आणि तिकडे बाबा फोन मारत आहे. आता आज माझी भाजी जिरते आता, कारण पेंड्या टाकायच्या आहे.
No, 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 no.
1 2 3 3 3 बांध्याले पेंड्या टाकायच्या आता पगरवायच्या. फन मारून झाली असेल तर चला आता पेंड्या टाकतो मी. तर बायाचे हे डबे आहेत जेवणाचे. तर पाऱ्यानं चांगला चाला लागते, कारण साप विचू काही पण राहू शकते. आणि हा चपला मी अशा हे लावून आलो का नाव येते चिपकत आहेत, म्हणून चपला पाहिजे वावरा दंडामध्ये फक्त पॅरागान. This is garden is very both hard.
अरे कहना क्या चाहते हो?
हे बांधी फन मारून झालेली आहे. तर आता इथे मी पेंढ्या टाकणार आहोत. तर आता मोबाईल कुठं ठेवू. तर मित्रांनो आत्ता माझी एक बांधी झाली पेंढ्या पगरवून. आता इकडली राहिली हे एक बाय हात दुखत आहे आता. पाणी पण लागलेलं आहे बारीक बारीक. तर तुमच्याकडं बाया असेल तर पाठवून द्या, आमच्याकडं बाया कमी जात आहे. 200 रुपये रोजी न एक वट्याले खोसून खरा देण्यात येईल. पाणी लागला आहे. तर कसा परा काढायचा आहे मॅडम बायाला शिकवून राहिलेली आहे, बघू शकता मॅडम. तर मित्रांनो सकाळी मी जेवण करून नव्हतो आलो, आता मस्त भूक लागली पेंड्या पकडून, तर जेवण करत आहो. बड्यापैकी लोणचं आहे, वावरामध्ये जेवण करायला मजाच वेगळी येते. तर मित्रांनो आत्ता मी अमेरिकेवरून 2 लेबर बोलवलो, बघू शकता हे पेंड्या टाकासाठी बोलवलो. 10 वाजता आले, 2 वाजता. टाका ना का लवकर. हा
फवारणी मारायची.
तर
तिकडे गार्डन करून रोवाचं.
बायाच्या चुगल्या पहा, पेंड्या काढणं कमी पण चुगल्या जास्त.
खाने के लिए आप लोगों को अनाज मिलता रहेगा।
इन लोगों से कागज पर इनके अंगूठों के निशान ले लूं ठाकुर?
अभी नहीं, पहले इन लोगों को हराम की खाने की आदत पड़ने दो, उसके बाद।
तर मित्रांनो, माझ्या पेंड्या पगरवून झालेल्या आहेत. तर आत्ता माझ्या मोबाईलची बॅटरी लो झाली म्हणून मी मोबाईल चार्जिंग लावासाठी आलो आहो घरी. तर आता चार्जिंग लावतो, पुन्हा थोडा काम आहे, जाऊन येतो. तर हा व्हिडिओ मी इथंच खतम करतो. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तर तुम्ही बघत राहा, शेवटपर्यंत बघा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब ठोकून ठेवा, कारण जो कोणता नवीन व्हिडिओ आला तो सर्वात आधी तुम्हाला दिसेल, म्हणून सबस्क्राईब ठोकून ठेवा. ठीक आहे मित्रांनो, बाय बाय, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. चला.